Good morning Nilesh, very good morning. पटापट जॉईन करायला सांगा मित्रांना. जे काही अपडेट आहेत आपल्याकडे त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. काल एक W R डीचं सुद्धा अपडेट आलं. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का निलेश, एकदा फक्त कमेंट करून टाका आणि तुमच्या मित्रांना सुद्धा ह्या व्हिडिओची जी आहे ती लिंक शेअर करा. ओके, तर सगळ्यात मह महत्त्वाचं दर्शन, व्हेरी गुड मॉर्निंग. चला पटापट जॉईन करायला सांगा. ओके, तुमचा वेळ न घालवता आपण जे काही पर्टिक्युलर आपले अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. Very good morning Rohit, Nikhil, okay Nilesh, very good morning. Audio video clear आहे का? Yes, thank you Nilesh. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एम जे पी ज्याच्याबद्दल आपण याच्या अगोदरही व्हिडिओ केला होता, जे अपडेट आले होते अठरा जूनचे, त्याच्यानंतर एक व्हिडिओ केला होता. आणि तसंच त्याच्या अगोदरसुद्धा एम जे पीची संबंधित जे काही कामं असतात, ज्या काही पोस्ट असतात, त्याची पात्रता असते, परीक्षा पद्धती असते, याच्यावरती सुद्धा व्हिडिओ केलेले आहे. ओके ओके ठीक आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ जर काही असेल तर फक्त कमेंट करा. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आजची जी अपडेट आपण घेऊन आलेलो आहे, एक तर सगळ्यात महत्त्वाचं की हे अपडेट जे असतात ह्या बऱ्याचदा विद्यार्थ्यांनी वाचलेल्या असतात टेलिग्रामवरती, पण त्याच्या मागचा आशय समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि तेच पर्टिक्युलर अपडेट्स आपण यूट्यूबवरती घेत असतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, पी डब्ल्यू डीचं काय आहे सर, रोहित म्हणतात. बघा, ज्या ज्या काही अपडेट्स येतात आपल्याकडे, ज्या काही डिपार्टमेंटल लेवलला काही गोष्टी होतात त्याचे अपडेट्स, बऱ्याच गोष्टी अशाही असतात की ते ऑन पेपर यायच्या अगोदरही काही कम्युनिकेट होतात किंवा कळतात, तर त्यावरती सुद्धा आपण घेत असतो. ठीक आहे, रिझल्ट लागलेला आहे एस टी कॅटेगरीचा, M I D C result लागला आहे. येस निखिल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंगशी रिलेटेड ही बातमी आहे आणि ही आहे एम जे पी म्हणजेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाबाबत. ओके, याच्या अगोदर एक अठरा जूनला एक अपडेट आली होती, त्यावेळेस आपण व्हिडिओ घेतला होता आणि याच्यामध्ये जे काही स्पेसिफिक पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण इन्फॉर्मेशन आहे, त्या ज्या काही अपडेट आहे तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तुमच्या ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्स आता तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका, त्याच्यावरती आपण या व्हिडिओच्या शेवटी तुमच्या सगळ्या कमेंट्सला उत्तर दिलं जाईल. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आता जे काही प्रेझेंट स्टेटस आहे याच्यामध्ये बघा एम जे पीशी संबंधित जे रिक्त पदं आहेत याच्यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक असे दोन्ही आहेत, जे आपल्या कामाचे आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूया. एक आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच तुमचा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल, ह्या ज्या आहे याच्यामध्ये बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी पोस्ट ह्या रिक्त पदे मेन्शन केलेली आहेत.
त्यानंतर मेकॅनिकलशी संबंधित ज्युनियर इंजिनियर यांत्रिकी म्हणजेच कनिष्ठ अभियंता, ओके, हा मेकॅनिकलशी रिलेटेड ह्या ज्या आहेत हा एकतीस जागा आहेत. आणि तिसरी सिव्हिलशी रिलेटेड एक महत्त्वाची पोस्ट असते बघा, ती असते स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, ह्या नाईन्टी सिक्स ह्या रिक्त पदे आहेत याच्याशी संबंधित प्रेझेंट स्टेटसला. ओके, आता याच्यामध्ये ओके लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ह्या ज्या काही पर्टिक्युलर वॅकन्सीज आहेत याच्याशी संबंधित त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, जे एम जे पीनी शासनाकडनं आकृतीबंध मान्य करून घेतला होता, मंजूर करून घेतला होता, अठरा जूनशी रिलेटेड ती जे अपडेट होती त्याच्यावरती आपण व्हिडिओ केला होता. ओके, तर याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा, हे जे रिक्त पदांचा लेखाजोखा दिलेला आहे, बाकी सुद्धा पदं आहेत पण ते नॉन टेक्निकल आहेत. इथे टेक्निकलची मी तुम्हाला सांगितलं जेई सिव्हिल दोनशे अठ्ठ्याऐंशी, जेई मेकॅनिकल एकतीस आणि civil engineering assistant ninety six. Okay, आता एक लक्षात ठेवा, विनायक म्हणतात एम एसचं काय झालं, जागा वाढणार का नाही, त्याच्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत, कारण काल डब्ल्यू आर डीचं एक अपडेट आलेलं आहे त्याच्या संबंधित बोलणार आहोत विनायक. ओके, तो स्टे ट्यून विथ अस. तर याच्यामध्ये या रिक्त जागांशी संबंधित काय इन्फॉर्मेशन मेन्शन केलेली आहे की एम जे पी मध्ये जे तांत्रिक, आता अतांत्रिक पण मेन्शन केलंय, पदे हे मोठ्या प्रमाणात काय आहे हे रिक्त आहेत, येणारे प्रोजेक्ट सुद्धा खूप मोठे आहेत आणि हे पाण्याशी संबंधित, जलाशी संबंधित असल्यामुळे हे सगळे जे पाणी पुरवठा योजना असेल किंवा वेगवेगळ्या जलजीवन मिशन योजना असेल याच्यासाठी ह्या जागा भरणे नितांत गरजेचे आहे असं त्याच्यामध्ये मेन्शन केलंय. आणि एकशे पन्नास दिवसांचा कालावधी म्हणजे जर आपण त्याला डिफाईन केलं तर पाच महिन्याचा कालावधीच्या आतमध्ये त्यांनी हे मेन्शन केलंय. आणि हे जे पर्टिक्युलर पदं आहेत या रिक्त पदांमुळे त्या विभागामध्ये कामावरती डेफिनेटली त्राण होतोय किंवा जास्तीत जास्त तिथे मॅन पॉवर, ह्युमन पॉवरची कमी आपल्याला दिसायला मिळते. आणि त्याच्यामुळे ह्या जीवन प्राधिकरणाने शासनाकडनं, गव्हर्नमेंटकडनं आकृतीबंध, ज्याला रोस्टर म्हणतो आपण, तर आकृतीबंध शासनाने अठरा जून दोन हजार चोवीसला मंजूर केला होता म्हणतो. ओके, दोन हजार चोवीस अठरा जून. ओके, आता सुधारित आकृतीबंधामध्ये पूर्वीच्या ज्या पाच हजार पन्नास जागा होत्या, आता ह्या सगळ्या आहेत, याच्यामध्ये आपण असं फक्त जेई किंवा सीएचं बोलत नाहीये, तर ज्या टोटल जागा होत्या त्याच्यामध्ये पन्नास टक्केपेक्षाही कपात करण्यात आली होती. म्हणजे डेफिनेटली काय झालेलं आहे तिकडे की ऑलरेडी ज्या जागा होत्या त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जागा कपात, त्या प्रपोर्शनेटमध्ये ह्या मूळ जागापेक्षा खूप कमी आहेत. म्हणजे रिक्त पदावरती पदभरती ही खूपच गरजेची आहे, हे असं त्यांचं इंटरनल कम्युनिकेशन जे विभागांतर्गत कम्युनिकेशन होतं हे आहे. आणि त्याच्यामध्ये कॉन्क्लुजन या सगळ्या पॅराग्राफचा हा आहे की रिक्वायरमेंट आहे आणि रिक्त पद हे त्वरित भरण्यात यावी.
ओके, मग त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे प्रोजेक्टची नावं घेतली. तसंच अधिसंख्य पदांच्या अनुषंगाने अनुसूचित जमाती म्हणजे एस टी या प्रवर्गातील भरती, नवसंजीवनी जिल्ह्यातील रिक्त पदे, याच्यामध्ये साधारणतः पाच महिन्याच्या आतमध्ये ह्या सगळ्या रिक्त जागा भरणे गरजेचे आहे, हे त्यांनी हायलाईट केलेलं आहे. ओके, तर हे ह्या गोष्टी लक्षात घ्या. याच्यामध्ये कॉन्क्लुजन हे आहे की याच्या पर्टिक्युलर लेटरच्या माध्यमातून त्यांनी काय म्हटलंय की रिक्त पदे शंभर टक्के भरणे आवश्यक आहे. आता याच्या अगोदरचा अठरा जूनचा जी आर होता काय, तर त्याच्यामध्ये बघा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ पण केला होता. तर अठरा जूनला जे कम्युनिकेशन झालं होतं बघा एम जे पी कडनं, याच्यामध्ये जो रोस्टर आहे, आकृतीबंध आहे निश्चित करणे हे जे केला गेला होता, याच्यामधल्या जागा बघा. त्यावेळेस बघा ज्युनियर इंजिनियर सिव्हिल ह्या पाचशे चौपन्न जागा मेन्शन आहेत. ज्युनियर इंजिनियर यांत्रिकी म्हणजेच मेकॅनिकल ह्या चाळीस जागा मेन्शन आहेत. आणि या जागांच्या अनुषंगाने आता इथे जर बघितलं तर ह्या जागा मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि एकतीस आहेत. इथे ninety six civil engineering assistant आहे आणि जो आकृतीबंध मान्य करण्यात आला आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्याचा हे एकशे अठ्ठावीस जागा. म्हणजे ह्याचा अर्थ स्पेसिफिकली ह्या पर्टिक्युलर कम्युनिकेशनवरनं हे दिसतं की जेवढ्या रिक्वायरमेंट आहे, रिक्त पदे आहे, त्याची सगळे हंड्रेड पर्सेंट रिक्त पदं एक साधारणतः एकशे पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये हे भरण्याचे त्यांचा उद्देश आहे आणि त्या अनुषंगाने हे सगळं कम्युनिकेशन झालेलं आहे. ओके, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या बाबी विचारित घेतल्या आणि रिक्त पदे शंभर टक्के भरणे आवश्यक आहे आणि सदर पदे प्रत्यक्षात त्या त्या लेवलला इंजिनिअरिंग लेवलची, टेक्निकलची जास्त पदे आहेत, त्याच्यामुळे गरजेचं आहे असं त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सगळी ऑफिशियल भाषा जरी वाटत असेल तर कॉन्क्लुजन हेच आहे. तर जास्तीत जास्त ज्या जागा आहेत म्हणजे आकृतीबंध जो मान्य झाला तो आणि तसंच ॲडिशनल रिक्त जागा, ह्या जागा जास्तीत जास्त लवकरात लवकर साधारणतः पाच महिन्याच्या कालावधी भरणे भरण्याचं त्यांचं नियोजन आहे. तर लक्षात घ्या, सप्टेंबर सुरू आहे. परत आपल्याला माहिती आहे की साधारणतः जी आचारसंहिता आहे ती जर लागू झाली तर नवीन ॲडव्हर्टाइजमेंट येत नाही. ज्या पाईपलाईनमधल्या एक्झाम आहेत त्या होऊ शकतात, पण नवीन ॲडव्हर्टाइजमेंट येत नाही. मग अशा वेळेस ह्या सुद्धा गोष्टी लक्षात घ्या की हे जर पाच महिन्याचं त्यांचं टार्गेट असेल तर त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी लवकरात लवकरच ह्या सुरू होतील. आणि त्यांनी इथे मुद्दाम नमूद सुद्धा काय केलेलं आहे की जीवन जलजीवन याच्याशी संबंधित आणि एस टी कॅटेगरी या प्रवर्गातील पदभरती याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ओमकार सर कॉन्क्लुजन सांगतोय मी तुम्हाला की एक साधारणतः लवकरात लवकर म्हणजे पाच महिन्याचा जर ते भरतीचा उद्देश असेल तर त्याच्या अगोदरच ॲडव्हर्टाइजमेंट येणे आणि त्या संबंधीची पूर्ण प्रक्रिया, त्यानंतर एक्झामिनेशन आणि रिपोर्टिंग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पर्टिक्युलर ज्या आहेत ह्या फायनल लवकरात लवकर होतील. त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करणे हा एकमेव पर्याय त्याच्यामध्ये आहे. हे अपडेट मी मागच्या वेळेस याच्यावरती आपण डिस्कस सुद्धा केलं होतं आणि याच्यामध्ये ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा आणि आत्ता ज्या रिक्त पदे दाखवतात याच्यामध्ये म्युच्युअल करून कम्युनिकेट करून हे त्या विभागाच्या लवकरात लवकर ॲडव्हर्टाइजमेंट येण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे अपडेट जरी बऱ्याच जणांना असं वाटत असेल की सर काय हे नुसतं तुम्ही जागा सांगितल्यात दोन काहीतरी, ओके, तर असं नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. या सगळ्या प्रोसेस आहेत, शासन स्तरावरील प्रोसेस आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये बाकीच्या गोष्टींचा कुठलाही आडकाठी येत नाही सहजासहजी आणि त्या पाईपलाईनमध्ये जातात. आता काल एक डब्ल्यू आर डीची अपडेट आलेली आहे ज्याचा संबंध आपल्यासोबत नाही आहे, तरीही ज्या पोस्ट त्यांनी तिकडे मेन्शन केलेल्या आहेत, ओके, तर ते सुद्धा लक्षात घ्या. आता हे कालचं एक अपडेट आहे बघा, महाराष्ट्र शासनाचं जलसंपदा विभागाचं वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटचं, आणि हे जे आहे महाराष्ट्र शासनाचं याच्यामध्ये सुपर क्लास वनच्या सगळ्या वॅकन्सी त्यांनी मेन्शन केल्यात. सुपर क्लास वनच्या सगळ्या वॅकन्सीज त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत याच्यामध्ये. आता बघा याच्यावरनं कॉन्क्लुजन आपल्याला वेगळं काढायचं आहे, ते सुद्धा लक्षात घ्या. इथे जे पदं आहेत हे सुपर क्लास वन आणि त्याच्या वरच्या पोस्टचे आहेत, म्हणजे सेक्रेटरियल लेवलपासनं सचिव असेल, सचिवचे इक्वॅलंट असतील, ओके, त्याच्यानंतर चीफ इंजिनियर असेल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल हे चीफ इंजिनियरच्या पोस्ट आहेत, वॅकन्सीज आहेत, संवर्ग आणि मंजूर पदे. त्याच्या व्यतिरिक्त अधीक्षक अभियंता आपल्याला माहिती आहे, superintendent engineer, S C, S C electrical, S C mechanical. त्यानंतर आपल्याला माहिती आहे कार्यकारी अभियंता, executive engineer, executive engineer civil, electrical आणि मेकॅनिकल, आणि बाकी ह्या नॉन टेक्निकल पोस्ट आहे. ह्या सगळ्या सुपर क्लास वन पोस्ट आहेत. इथे तीनशे बेचाळीस जागा सिव्हिलच्या कार्यकारी अभियंत्याच्या आहेत, म्हणजे डेफिनेटली हायर लेवलला ह्या रिक्रुटमेंट आणि हे रिक्त पदे मंजूर पदे जे आहे त्या संवर्गानुसार हे दिलेलं आहे. याचा अर्थ याच्या खालच्या ज्या पोस्ट आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या खाली ज्या पोस्ट असतात त्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा एम ई एसनी भरल्या जातात, आपल्याला माहिती आहे. मग त्या पोस्ट कुठल्या आहेत? असिस्टंट याचा A double E assistant executive engineer, त्यानंतर कुठला आहे assistant engineer grade one, assistant engineer grade two. याचा अर्थ ह्या हायर लेवलला ज्या पोस्ट आहेत त्या खाली आहेत किंवा तिथे मंजूर पदं आहेत काही, आणि डेफिनेटली त्याच्या खाली ह्या सुद्धा पोस्ट असणार आहेत. जर डब्ल्यू आर डीनी वेळेत एम पी एस सी किंवा आयोगाला जे काही मान्यता घेऊन शासनातर्फे जर आकृतीबंध किंवा त्यांचे रिक्वायरमेंट दिली तर ह्या जागा ज्या आहेत, आता ह्या जागांचा इथे कुठेही उल्लेख नाही, पण डेफिनेटली हायर हायरकीला जर जागा असतील सुपर क्लास वनला तर क्लास वनला सुद्धा जागा असणार आहे. तर ते जर त्यांनी जे पर्टिक्युलर त्यांची रिक्वायरमेंट आहे ती जर आयोगाला दिली तर आयोग त्या जागा ॲड करू शकता आपल्या M P S C M E एसमध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट की याच्या खाली ज्या पोस्ट असतात त्या सरळ सेवेने भरल्या जातात. मग त्याच्यामध्ये जे जेई आहे, ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट सुद्धा आहे. हे मी डब्ल्यू आर डीशी संबंधित बोलतोय. आता याचा ऑलरेडी किती जागा आहेत, काय आहेत, आर टी आयच्या माध्यमातून वेगवेगळ्या आपल्याकडे हा डेटा आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की ह्या जो कालचा पर्टिक्युलर नोटिफिकेशन आहे त्याच अनुषंगाने याच्या खालच्या ज्या पोस्ट आहेत मग त्या तुमच्या क्लास वन क्लास टूच्या असो एम ई एस थ्रू भरल्या जाणाऱ्या आणि क्लास थ्रीच्या असो जेई किंवा सी ए ज्या तुमच्या सरळ सेवेने भरल्या जातात, तर डेफिनेटली याच्यामध्ये सुद्धा लवकरच अपडेट येणार आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू आर डी असेल, एम जे पी असेल, आता बऱ्याच दिवसापासून आपण याच्यावरती व्हिडिओ करतो, बरेच विद्यार्थी मित्र कमेंट पण करतात, सर ॲड कधी येणार, ॲड कधी येणार. तर आम्हालाही माहिती आहे की आपली एक इगरनेस असते की बाबा ॲड आली म्हणजेच मी अभ्यास सुरू करतो. पण लक्षात घ्या, आता या स्टेजला काही एक्झाम आपण दिलेल्या आहेत, काही नव्याने देणार आहोत, काहींचे फॉर्म भरलेले आहेत, पण तुमचा अभ्यास हा कन्सिस्टंट असला पाहिजे. जे विद्यार्थी नुकतेच पास आउट आहेत, डिप्लोमा झालेत, डिग्री झालेत, त्या विद्यार्थ्यांनी मात्र नव्याने सुरुवात तुम्हाला करायची आहे. तर ह्या सगळ्या एक्झाम्स ज्या आहेत त्या तुमच्यासाठी एक चांगली संधी घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये डब्ल्यू आर डीचा अपडेट आहे किंवा आत्ता सांगितलेलं एम जे पीचा अपडेट आहे याच्यावरती फोकस राहा. सिलेबस, एक्झाम पॅटर्न, जुने झालेले पेपर्स, पी वाय क्यू याच्यावरती तयारी करा आणि त्या अनुषंगाने काम करा. ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार, जो भाग आपल्या हातामध्ये नाही त्याच्यावरती डिस्कशन, काही अपडेट, काही इनपुट असेल तरच ती ऑथेंटिक जी इन्फॉर्मेशन आहे तुमच्यापर्यंत गेली पाहिजे. त्याच्यामुळे त्या गोष्टींना थोडंसं साईडला ठेवून आपलं एक टार्गेट आहे, टाईम फ्रेम आहे, त्याच्यामध्ये मला पोस्ट काढायची आहे. तर एक लक्षात घ्या, W R D, M J P आणि ज्यांनी फॉर्म भरले असतील त्यांच्या महाट्रान्सको किंवा बाकीच्या एक्झाम पी एम सी, आता पी एम सी सुद्धा या पर्टिक्युलर वीकमध्ये येणारच आहे, त्यांनी मागच्या वेळेस आपण अपडेट सुद्धा दिले होते. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये काय आहे, अभ्यास करणे. तर हे जे आहे हे अपडेट जलसंपदा विभागाचे आहे, सुपर क्लास वनचे आहेत. तर definitely class one, class two आणि क्लास थ्रीच्या सुद्धा जागा लवकरच येतील. तुमचे प्रश्न आपण घेऊया आता. <coughs> सी ए साठी बघा, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट आपल्याला माहिती आहे, वेगवेगळ्या विभागाचे जेव्हा पदभरती होतात, your unique signature म्हणतायत, ओके, तर त्याच्यामध्ये डिप्लोमा हे जे विद्यार्थी आहेत हे पात्र असतात आणि त्या अनुषंगाने त्याची रिक्वायरमेंट आणि इलिजिबिलिटी ठरत असते. ओके, तर ओमकार धायगुडे सर, कॉन्क्लुजन सांगितलं मी, दोन वेगवेगळे कॉन्क्लुजन आहे. एम जे पीच्या जागा लवकरात लवकर येतील, कारण एक साधारणतः त्यांचं जे टार्गेट आहे ते पाच महिन्याचं आहे. आणि दुसरं डब्ल्यू आर डीचं हायरकीनुसार जे सुपर क्लास वनच्या इन्फॉर्मेशन आलेले आहेत, संवर्ग त्यांचे मंजूर पदे आलेली आहेत, तर definitely class one, class two M E S through आणि जेई तुमचे जे काही पर्टिक्युलर सी ए आणि जेई आहे त्याच्यासुद्धा जागा येतील. ठीक आहे.
M J P जेईला डिप्लोमा अलो आहे का? ॲडव्हर्टाइजमेंटनुसार पात्रता ही ठरत असते आणि त्याच्यामध्ये बऱ्याचदा अपडेट सुद्धा होतात. जसं मागच्या वेळेला भूमी अभिलेखसाठी सुरुवातीला डिग्रीवाले विद्यार्थी पात्र नव्हते, त्यानंतर ते पात्र झालेत. ओके, हा पीडब्ल्यू डीचं सचिन सर, पीडब्ल्यू डीचं काही जर आलं तर नक्कीच अपडेट आपल्याकडे विद्यार्थ्यांसाठी आपण घेऊन येत असतो. आता एम जे पी अगोदर येईल की W R D, Nikhil sir म्हणतात. वानखडे सर लक्षात ठेवा, जो पॅटर्न आहे sixty forty forty sixty fifty fifty याच्या पलीकडे काही नाही. टेक्निकल कोअर सब्जेक्ट तुम्हाला करावेच लागणार आहेत. Non technical Marathi, English, G S, G K, apti reasoning हे करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे अगोदर कुठली येईल तर don't just we can say that assume or focus the exam. First initially target completion of syllabus. सिलेबसला target करा आणि ज्याची पहिले डेट डिफाईन होईल त्याची डेट डिफाईन झाली, फॉर्म फिलिंग डिफाईन झाली की आपल्याला अंदाज येतो की कधी होऊ शकते. ओके, जरी काही मागच्या एक्झाम पुढे मागे झाल्या तरी एक अंदाज येतो, तर त्या हिशोबाने नंतर मग प्रायोरिटी द्यायची त्या एक्झामला. ठीक आहे. प्राची जाधव म्हणतात महाट्रान्सकोची डेट सांगू शकाल का? महाट्रान्सकोची डेट ऑलरेडी पोस्टपोन झाली होती. I B P एसचे शेड्यूल पॅक असतात, सेंट्रल लेवलला ते एक्झाम घेतात, त्यांच्या डेट्स ज्या काही अवेलेबल असतात ते डिपार्टमेंटकडे पाठवतात महाट्रान्सकोकडे. ओके, आणि त्यांनी जर ग्रीन सिग्नल दिला तर ती डेट फायनल होते. त्याच्यामुळे तिथे एक साधारणतः एका महिन्याचा वेळ तर आपल्याला मिळणार आहेच, असं लक्षात घ्या. पण आता ही ऑलरेडी पोस्टपोन झालेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जर काही अपडेट आले तर ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच. ठीक आहे. पीएमसी सिलेबस बघा, आता तरी पीएमसीचा सिलेबस मागच्या वेळेचा रेफर करा. ओके, आणि तिथे अभ्यास करा. बीएमसी रिझल्टचं दाखवा. बीएमसी रिझल्ट जेईचं म्हणताय सर, जेईचा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की त्यांचा इश्यूज आहे. Okay Sachin thank you, Sachin ten. तर पीएमसी एक्झाम डेट, पीएमसीची या वीकमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येईल. वीस ते बावीस दिवस साधारणतः ते फॉर्म भरायला देतील नवीन विद्यार्थ्यांना आणि तिथून दोन महिन्यामध्ये किंवा साधारणतः दोन ते अडीच महिन्यामध्ये ती एक्झाम होईल. दत्तात्रय म्हणते degree not allowed for M J P J E. आता बघा, ह्या बऱ्याचदा ज्या ऑटोनॉमस बॉडीज असतात त्यांचे स्वतःचे सर्व्हिस नियम, सेवा नियम असतात, त्याच्यानुसार ते अपडेट करू शकतात. पीएमसी मध्ये मागच्या वेळेस त्यांनी एक्सपिरियन्स मागितला होता, या वेळेस त्यांनी एक्सपिरियन्स मागितला नाही. तर हे ऑटोनॉमस ज्या बॉडीज आहेत त्याच्यानुसार होतं. भूमी अभिलेख कधी येईल? लवकरच येईल अनुजा मॅडम. ठीक आहे, अजून तुमचे याच्याशी संबंधित काही प्रश्न असतील तर विचारा. ओके, विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना येणाऱ्या M J P असेल, W R D असेल, ह्या जर तुम्हाला द्यायच्या असतील तर ऑनलाईन ऑफलाईनची बॅच आहे, ॲडमिशन ओपन आहे. आपला I V R number माहिती आहे तुम्हाला, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा आणि बारा हजार हे एम सी क्यू पुस्तक आता अवेलेबल झालेलं आहे आपल्या वेबसाईटवरती सुद्धा आणि आपल्या शॉपवरती सुद्धा. पुण्यामध्ये मानकरवाडा पत्रमारुती चौक नारायणपेठ आणि नाशिकमध्ये उपाध्ये चेंबर अशोक स्तंभ. फक्त गिरीश सरांचा फोटो घेऊनच पुस्तक परचेस करायचं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, one to one counselling Girish सरांचं आज आहे. जर भूमी अभिलेखची परीक्षा तुम्ही देणार असाल आणि नाशिकमध्ये असाल तर आज जायला विसरू नका, सायंकाळी चार वाजता. ओके, बुधवारी. तर विद्यार्थी मित्रांनो, नाशिक येथे Infinity Academy Upadhye building Ashok स्तंभ नाशिक येथे तुम्ही जा, तिथे तुम्हाला या पुस्तकावरती सवलत सुद्धा मिळेल. येते लक्षात, आपलं भूमी अभिलेखचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपली बॅच भूमी अभिलेखची लाईव्ह आहे, रेकॉर्डेड ही बॅच नाही आणि लाईव्हमध्ये आपण ते घेणार आहोत. अपडेटेड सगळे नवीन व्हिडिओज असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करा. परत एकदा I V R वरती संपर्क करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आपलं भूमी अभिलेखचं रेकॉर्डेड मागच्या वेळेस प्रचंड खपाचं जे पुस्तक आहे आणि ज्यांनी विद्यार्थ्यांनी सक्सेस मिळवलं असं जे पुस्तक आहे, हे पुस्तक आता अवेलेबल झालेलं आहे. याच्यामध्ये तुमचे चारही विषय जे आहेत ते विषय व्यवस्थित कव्हर केलेले आहेत. त्या विषयामधले जे सब टॉपिक आहेत भूमी अभिलेखच्या सिलेबसनुसार ते सुद्धा मांडलेले आहेत. या पुस्तकाच्या शेवटी दोन हजार चौदाचा क्वेश्चन पेपर त्याचं विश्लेषण दिलेलं आहे आणि दोन हजार बावीसला, कारण अगोदर दोन हजार चौदाला महापोर्टलनी घेतली होती, बावीसची I B P एसने घेतली, तर त्या I B P S लेवलचे क्वेश्चन्स आणि त्याच्यामध्ये उतारे पॅसेज ज्याला म्हणतो आपण इंग्लिश आणि मराठीमध्ये विचारले होते, तर ह्याच्याशी संबंधित I B P S लेवलचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा दिलेले आहेत. असं हे सक्सेस गाईड विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता, तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. आणि आज जर तुम्ही नाशिकला असाल तर सायंकाळी चार वाजता गिरीश सरांना भेटायला विसरू नका, तिथे तुम्हाला सवलतीच्या दरानं मिळणार आहे. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असेल तर आपल्या Infinity Academy नारायणपेठ पुणे येथे नक्की व्हिजिट करा. ठीक आहे, भूमी अभिलेख आड कधी येणार? आताच मी मिस्टर एजाज आताच मी सांगितलं. Okay Nikhil sir, form fee कमी करायला सांगा. निखिल वानखडे साहेबांनी तो मुद्दा मांडला आणि याच्या अगोदरचे आपले जेवढे फॉर्म फिलिंगचे व्हिडिओ आहे बघा, त्या व्हिडिओमध्ये आपण रिक्वेस्ट केलेलीच आहे. परत एकदा शासनाला आम्ही आमच्यातर्फे या प्लॅटफॉर्मच्या तर्फे विनंती करतो की प्रत्येक विद्यार्थ्याला एक हजार हजार रुपये फी भरावी लागते, तर त्याच्यात नक्कीच जर कमी झाली तर ते खूप चांगलं होईल विद्यार्थ्यांसाठी, कारण बऱ्याचशा एक्झाम येतात विद्यार्थ्यांना त्या फी भरायला सुद्धा बरेच विद्यार्थी बिचारे गरीब वगैरे स्तरावरनं येतात. ओके, तर त्यांच्याबद्दल नक्कीच काहीतरी व्हावं ही चांगली आपण इच्छा व्यक्त करूया त्याच्याबद्दल. ओके, बुक न्यू आहे का? येस प्रसून, नवीन बुक आहे, लेटेस्ट अपडेट झालेलं आहे, I B P S समान काठिण्य पातळी असलेलं. तुम्ही जुनं बुक बघा. ओके, हे जे बुक आहेत हे लेटेस्ट आत्ताचं एडिशन आहे. Okay, M I D C याचं भूमी अभिलेखचं. ठीक आहे.
P M C form filling या वीकमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट येण्याचे चान्सेस मॅक्सिमम आहेत आणि फॉर्म ज्या दिवशी ॲडव्हर्टाइजमेंट येते साधारणतः त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारी दोन वाजता वगैरे फॉर्म फिलिंग सुरू होते. ओके, एम I D सीचा अपडेट आलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सर आपण M E S M E S जगवाडबद्दल बोलणार होता विनायक सर. जगवाड मला कळलं नाही sir. M I D C लागलाय. ओके ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे प्रश्न संपलेले आहेत, तरीही सेशन जरी संपणार असेल तरी तुमचे प्रश्न संपणार नाही. कमेंट सेक्शन ओपन आहे, तिकडे कमेंट टाका आणि ज्या काही तुमच्या रिक्वायरमेंट आहे सर याच्यावरती व्हिडिओ करा, प्रॉपर माहिती घेऊन आपण व्हिडिओ करतो नक्की. आणि तुमच्या ज्या काही रिक्वायरमेंट असेल त्या पुटअप करा. ओके, आणि डेफिनेटली सक्सेस हा एकमेव क्रायटेरिया किंवा ज्याला म्हणतो आपण गोल असला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. मेहनत सगळेच जण घेतात, पण मेहनतीला यशाची किनार असेल तरच त्याचं व्हॅल्युएशन होतं, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि कधी येणार, काय येणार, किती येणार ह्याच्यापेक्षा जर आपण फोकस राहिलो तर नक्कीच तुम्हाला पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. इन्फिनिटीचे खूप सारे एक्झाम्पल्स आहेत विद्यार्थ्यांचे की ज्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये पोस्ट काढलेली आहे. तर थांबूया. Thank you so much for joining with a huge crowd. आणि नक्कीच जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रांना लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.